फक्त दोन महिन्यात आपल्या पेडणे लाईव्ह डिजिटल चॅनेलला मिळालं आहे तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडणे लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह प्रशांत बाब तू आणि सावंत दोघांनी मिळून मी एक लोकशाही चळवळ पेडणे म्हणून स्थापन केली आणि एक वेगळ्या पद्धतीचं पेडण्याचा विकास जावचो राजकीय क्षेत्राने काम करचे आणि झेडपी इलेक्शन लढोवचं सो निर्धार आशिल्लो आणि त्याच आमचो ॲडव्होकेट अमित सावंतां गोवा फॉरवर्डात प्रवेश केला झेडपी इलेक्शनाच्या तोंडाचे आता तुमचं प्रवेश गोवा काय फॉरवर्डात काय तुमचो किती विचार असा पळय सध्याच्या ह्या सध्या स्थितीन जे हवे अजून कसंच काही डिसिजन घेवंक ना किंवां माझे जे हितचिंतक आसात जे कार्यकर्ते पर्यंत त्यांच्यापर्यंत हांवें डिस्कशन करू ना रिगार्डिंग खूप प्रवेश करता पण खुबशे फोन येयल्ले आणि खुबशे विचार आणि डिस्कशन लोक विचारपाक लागले की तुझे कितें मत आसा तू पक्षान खंयच्या प्रवेश पण एज ऑफ आजून पर्यंत अजूनपर्यंत पक्षा पक्षाबद्दल म्हणजे ज्या मांद्रे संघान जे फ्युचर म्हणटा तसो की खंयचो पक्ष कितें काम करू शकता किंवा ज्या पक्षाचो फाल्यां सकाळी त्या पक्षान वचून हो तो पक्ष हा निवडून येतलो काय ना आणि तो निवडून बरोबर लोकांची कामं जातली सध्या हो विचार व अभ्यास सध्या माझे जे काही जे बरे मागते असतात किंवा माझे सुद्धा विचार सध्या चालू असा so, सो एज ऑफ नॉव्हता खंयच्याच पक्षांत प्रवेश करत अजून चितू ना आणि जायते पॉलिटिकल पार्टीज आहा ते एप्रोच जातात की पक्षांत प्रवेश करा म्हणून पण सध्या तर हांवें अजून काही डिसिजन ना आणि प्रश्न आमचो ॲडवोकेट आमी सावंत जसे आम्ही पेडणे डेमोक्रेटीक मूवमेंट जी चळवळ राबवली जी पेडणे मत मतदार पेडणे तालुक्यात जे विविध विषय असतात ते विषय उचलून धरचे आणि त्यानुसार आम्ही जायते विषय उखलून धरल्यात जसे आमचे तु हॉस्पिटल असा त्याच्याबद्दल आणि ते गोष्टी आम्ही पुढे व्हरपाचो प्रयत्न केला आणि ते असलेच पेडणे डेमोक्रेटीक मूवमेंट चळवळ ही असतलीच आता त्याचे एक विषय असा रिगार्डिंग अमित सावंताबद्दल की तो मे बी इलेक्शन कॉन्टेस्ट सोदता असतो आणि लागून मे बी तो गोवा फॉरवर्डीत प्रवेश केला असं बट माझ्यापर्यंत काय त्यांनी काय सांगू ना की आपण इलेक्शन कॉन्टेस्ट करता बट त्यांनी एक राजकीय पक्षी पक्ष जो गोवा जो फॉरवर्ड त्यांनी जो पक्षान प्रवेश केला तुमच्या ह्या चॅनलाच्या माध्यमातून हा त्यांच्या शुभेच्छा त्यांना व्यक्त करता आणि फुडलेली त्यांच्या खूप खूप शुभेच्छा दिवस पण तो एक राजकारणी असा आणि त्याचे विचार असतात आणि याच्या पहिली मांद्रे पंचायतीन सरपंच म्हणून त्याने काम केलेले असा आणि त्या अनुभव असा या राजकारणाबद्दल सो so त्याने एक डिसिजन घेऊनच एक विचार करूनच तो प्रवेश केला अस मे बी नो प्रॉब्लेम तुम्ही जेव्हा सरपंच आशिले पण त्यांना मांद्र्याचे सरपंच असताना तुम्ही विकासा बाबतीत खूप धडपड करताले आमदार आमदाराकडल्यानंतर सहकार्य घेऊन विकास करीत त्या विकासाचो आणि आता विकास तरी आडखळी येतात असे तुमका दिसता किंवा ता त्या टायमार तुम्ही जे आंदोलन म्हणजे जमीन रुपांतरीत जो एक चळवळ उभारलेली त्या चळवळीन तुम्ही खूप पुढे आशिल्ले आणि तुमका ज्या राजकीय पक्षातल्या खूप डिमांड येतो की तुम्ही आमच्या पक्षात प्रवेश करा तुमचं असं विचार आहा की एखाद्या नॅशनल पार्टीन किंवा स्थानिक पक्षाच्या प्रवेश करणात दोन हजार बावीस पंचायती जे पंच म्हणून निवडून येले त्यानुसार जे पॅनल घडले त्याच्यानंतर हा सरपंच झालो आणि एज अ सरपंच गावचं सरपंच कसं असो आणि कशी लोकांची कामं करची ती म्हाका दिसता मांद्रेच्या मांद्रे विलेजीन जी जी हांवें कामां केल्यात मागीर ते शेतकरी आसूं ना इतर जे गोष्टी म्हाका दिसता आवट ऑफ द वे वचून हांवें जो कितें प्रयत्न केला तांकां मदत करपाक किंवा त्यांचे प्रश्न सुटोवपाक सो दिसता तुमकांय खबर आसतली खंय तरी मागीर जो माझा कार्यकाळ असज अ सरपंच म्हणून ख तरी मध्ये मधी खरी ऑब्स्ट्रक्शन केले काम करे बी असे दिसता की आयज त्या टायमार माझे जो नो कॉन्फिडन्स मोशन घातलेलो जेव्हा आमचे जे पंच मेंबर असले सो थोड्या वेळानं थोड्या दिसांनी थोड्या महिन्यांनी कळटा की हे फाटल्यानं विषय राजकारण त्या टायमार हावे आता या तुमच्या प्रेसार प्रेस माध्यमांसून सांगू इच्छितात की हा मनाच्या काम केले आणि लोकांची सेवा केली आणि हे देवाच्या फुड्यान येवपाक सुद्दां तयार असा की हांवें फक्त असे धरलेलें की लोकांची सेवा करची एच सरपंच म्हणून गांवचो कसो असता त्या पद्दतीन हांवें काम करपाक सुरू केले पण म्हाकाच खबर ना की हे विषय चालला आणि जो देंवोवपाचो मुद्दो मेन म्हणल्यार कारण असा हे राजकारण असा म्हाका मे बी एखाद्या दिसला आसतलें की हो अवघ्या तीन म्हयन्यानच जे मांदे च्या ज्या लोकांची जितकी सेवा करू शकता लोकांना मदत करू शकता तुम्ही पहिले असे चारशे शेतकरी ज्यांचं जे म्हणजे असे सगळे उदक शेतात त्यांची किती लुकसाण झाले पण जवळ जवळ चारशे शेतकऱ्यांनी आमच्याकडे अर्ज दिले आणि त्यांना हा मोठ्या अभिमान सांगू इच्छिता की हा स्वतः माझ्या स्व खर्चान हा त्यांना मदत केली ती मे बी खरी कोणाला अडखळं आला असं मे बी कोणाक भय दिसला असतो इमिजिएटली नेक्स्ट डे माझ्या नो येयलो म्हणजे एका शेतकऱ्यांना मदत करपाक लागून तो तरी लोकांना त्रास झाला मे बी जेलसी पूण असंच्यानी कोणी पळय हांवें पण हा त्यांना कांयच म्हणिना की त्यांना मे बी ते काम करपाक लायला कोणी कोणीतरी पण ते खरंच त्यांच्या आपापल्या जाग्यार ते इनोसंट आसा मे बी ह्याच्या म्हाका दोघोव तेचो सरपंच म्हणून दाखवला मे बी एक तरी म्हज्या बरोबर म्हणजे खंय तरी वयर चढटा राजकारणात खरीतरी फुडे सरता कोणाक ते ऑर्डर्स येतो का कोणा ते नका झाला असं म्हणून ते फाटल्यान एक षड्यंत्र रचून ते केला असं पण हा त्याच्या त्या गोष्टीचे लक्ष घालू ना माझे जे काम असं ते काम चालूच असा आणि फुडे चालूच असलेले काम हा सरपंच पुरती हा येऊन आलो हुण। म्हाका जो लोकांनी न्याय दिला लोकांनी कौल दिला पाच वर्षा एस अ पंच मेंबर म्हणून तुम्ही कामां करची सरपंच म्हणून बरोबर ओवरऑल मांद्रे विलेज येयल्लो आणि त्या पद्दतीन हांवें जे जे विलेजीन अकरा वॉर्डात जे जे कामं जाय त्या पद्धतीने हांवें कामं करपाचो प्रयत्न सरपंच आता पळयता आपल्या विचार करी आम्ही पेडणे किंवां मांद्रे मतदारसंघात जो मांद्रे मोकळे मोकळ्य जमनी डोंगर डोंगरमाळ्या रांद्याल जमनी किंवा दर्या कुशीच्या जमनी असलेले व्हडा प्रमाणात बिगर गोमंतकी येतात जमनी विकत घेतात थंयसर ते व्हडले व्हडले बिल्डिंग हॉटेला बांधतात त्यांना का कायदो लागना स्थायिकूय जातात आणि भविष्यात समज तेच आता भविष्यात पंचायतीचे ताबो घेऊ शकता विधानसभेचे ताबो घेऊ शकता त्यांच्यांनी जर असे केले जर आमचे जे गोयकार म्हणजे स्थानिक जे भूमिपुत्र असा त्यांच्यानी किती करचे पडतले पण हे गोष्टी केना घडता जे एक कोणतरी लेंडलॉट जो जमीन मालक जो कोणी भायलो जो इन्व्हेस्टर असा गोया तो जागो तो जना जना जे परचेस करू तो जे मालकच जे, जेव्हा विकपूक सोदता ते आम्ही सामान्य लोक जे बाकीचे जे ओवरऑल विलेजर्स त्याचे काय करू शकना आज सरकारा जर खरीच काळजी असा पंचायतीत जर पंच मेंबर जे लोकल असचे मांद्रेचे जे नीच गोयकार जे नीज जे गावकार असूक जे गावातले जर असं सरकारान त्याचे खरी कायदो काढचो जेणेकरून जे सब रेजिस्टर वचं डबाडब ते शिल्डी मारतात पण त्याला खरी थं ऑबस्ट्रक्शन करचो की एक एक बिल पास करचे जेणेकरून जी, जी पण सेल जाता तो खरी एक पाच वर्सांक दहा वर्सांक सेल सेल करा प्रॉपर्टीचा एक स्टॉप करा आयज जे मोठ्या प्रमाणात तुम्ही म्हटलं पण तसे सेलिडा जाता जातात जे जागो विकणे जाता तो तरी स्टॉप जावपाची गरज जा असा न्हू सध्या ते स्टॉप जाते तितले तरी एक जे डॅव्हलॉपमेंट जाता जे जा लोक हा येऊन राहतात तितले थोडे बंद जातो किंवा तरी कायदो हा ने जाय आज गोयचे मुख्यमंत्री म्हणतात पण तसे एकोणीशे बहात्तर सालात जी सर्वे रेकॉर्डाचे लिगली केली वतली सो so, हांव तेच सांगू शकता की एकोणीशे बहात्तरां जेन्ना स्वर्गीय आमचे गोय राज्याचे पहिले मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकर जेन्ना आशिल्ले त्या टायमार हे सगळे सर्वे, सर्वे रिकॉर्ड झाला तेन्ना अदर रायट्स कॉलम कोणाची घरां लायली टेनंट कॉलम जेन्ना टॅनंट म्हणून डिक्लेअर केले आणि जे सर्वे रिकॉर्ड जालो त्या टायमार ते स्वता ते, ते मुख्यमंत्री असले त्या टायमार कोण भाऊसाहेब बांदोडकर त्या सर्वे रिकॉर्डात आज गृहीत धरून आमचे गोय राज्याचे मुख्यमंत्री आता बिल पास केला की त्यांची घरां रेग्युलरायज करचे त्यांना सणता इश्यू कर हा म्हणता आज त्याच सर्वे रिकॉर्डार टेनंट म्हणून असतात जे शेतकरी आज त्यांना डायरेक्टली सर्टिफिकेटी कियाक दिनात डिक्लेरेशन ऑफ टेनंट म्हणून त्यांना कोर्टात वीस वीस कोर्ट चालू आहात ते म्हणून डिक्लेअर करून ते आता वीस वर्सांनी न्याय मागतात तो सर्वे रिकॉर्ड कियाक आजपर्यंत सरकार ग्रहीत ओके जे घरा रेग्युलरायजेशन करत सणदा इश्यू करतात डेप्युटी कलेक्टरात एक बिल पास केलं जर मलाही दिसतं हे वन शॉर्ट एक बिल पास करचे जे टेन्डंट म्हणून कॉलमात आसात म्हणजे आय कोर्टात जर वयशात टेन्डंट हे नाव जे टेन्डंट कॉलम असतात इट डझंट मिन्स डेट ही इज डिक्लेअर टेनंट त्याला डिक्लेअर जाऊ पड दे� जर मास्त सरकार त्याचे बिल हाडपाची गरज असा की जेचे कोणाचे टेनंट कळमात को नाव असा त्याने डायरेक्टली त्यांना परचेस ऑर्डर दिवची आणि परचेस करच त्या किया दहा धा वर्षां वीस वीस वर्षां डिक्लेर डिक्लेअर लागून तुम्ही व्हरतात so, थंय सो त्या खऱ्या अर्थान जे पळय तशें कसल कसल्ल्याची जमीन भाऊसाहेब जेन्ना म्हटले की लागून जे टेन्डंट असा मुणकर असा त्यांना त्यांना त्यांचा ते रायट प्रोटेक्ट करून दिल्लो पण म्हाका दिसता खऱ्या अर्थान जे भाऊसाहेब बांदोडकरांना मानता जे भाग्य बिधाता जाल्यार गोय राज्याच्या मुख्यमंत्र्यान आणि त्यांची जे कॅबिनेट हे सगळ्या आमदारांनी जे चाळीस आमदारांनी बसून जे टेनंट कॉलमां नाव लागला पळय त्यांना डायरेक्ट सर्टिफिकेट दिवची टेनंट म्हणून त्या कोर्टात दहा दहा वीस वीस वर्षांना दिवचे न्हू सो त्या खऱ्या अर्थान तो न्याय न्हू ओके थँक्यू सोय आणि सांगायची गरज ना तुम्ही पैता असं चालला पंचायत पंचायतीन आता हालीच तुमचं खे सार्वजनिक गणपतीकडे आमदार जीत आरोलकर की हस्तुकी सत्कार झालेला असा आणि तुमचे खरी भाजप बरोबर लागी संबंध येतात एखाद्या वेळी तुम्ही आता जिल्हा परिषद निवडणूक किंवा येणारी विधानसभा निवडणूक एखाद्या राजकीय पक्षाच्या तिकीटीचे निवडपासून तुमचं काय विचार असा पण अजून तुमक सांगता हवे अजून खंच झेडपी किंवा विधानसभा हे वेचणूक लढवण्याच्या किंवा मनात दोड ना आता प्रश्न भाजप हवे तुमक्या पोतून एकदा सांगता की भारतीय जनता पक्ष जो ज्या ज्या वेळा वेचणूक झाल्या जी मागे लोकसभा असो किंवा विधानसभा असो हांवें सपोर्ट केला आणि हांगाच तू मांद्रे मतदारसंघात इवन बार्देजानूय एक एम एज नांव एम ए बी जे पी पार्टीचो ताकाय सुद्धा खबर आहे आणि त्यांना काम तें हांव आणि ते की हांवें फक्त एक सपोर्ट केला पण पर अजून आजपर्यंत हांवें खंयच्याच पक्षांत प्रवेश करू न प्रवेश करतलो जो पक्ष मांद्रेची किंवा मांद्रेच्या मांद्रे संघाचे हित पळयतलो तुम्ही पहिल्या असा फाटल्या वेळात म्हाका दिसता बावीसाच्या खूपशे गोष्टी घडल्यात तुम्ही म्हटलं तसे जे झुनिंगच्या विरुद्ध आम्ही आंदोलन केला जायते गोष्टी आज तू या हॉस्पिटल लागून किंवा विविध विषय असतात हा पोलीस स्टेशनचा विषय असा मांद्र्यां जे जे अतिक्रमण झाले असतात त्या त्या गोष्टीक पळल्या असं की हे पुढे असता या गोष्टी कारण हे गोष्टी नाका तरी असताना हे विषय आमच्या मतदारसंघात घडतात आणि त्याच्या विरोधात आमकां आंदोलनच करचे पडतात जर हे गोष्टी जर बंद जातात आणि बऱ्या रितीन जर मांद्रे मतदारसंघाचं मांद्रे गावाबरोबर विकास जाता जर त्या पक्षाक सपोर्ट किंवा त्या करक्षात प्रवेश हरकत सो प्रश्न उरला भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्षाक हा सपोर्ट केलेला असा पण जेव्हा जर खो राजकीय पक्ष जेव्हा सपोर्ट करता आणि जो आपलो डिस्प्ले करता की ह्या मतदारसंघात लागून किती करू शकता पक्ष त्या पक्षांत आमचे जे हितचिंतक असा किंवा हांव आम्ही सगळे एकत्र मिळून डिसिजन घेऊ शकता की खंयच्या पक्षांत वचपचे ते प्रशांत बाब आम्ही पळतात सध्या मांद्रे मतदारसंघात एकूण नऊ पंचायती असा आणि नऊ पंचायतीन तुमचे कार्य सध्या सुरू झाले असा खच्या म्हणून येतात किंवा कोणाक आर्थिक मदत जाय कोण खरी अडलो पण सगळ्यात तुम्ही त्याची प्रसिद्धी करिना कोण आरोग्य हेल्पय करतात तुम्ही शैक्षणिक दृष्ट्या मदत करता म्हणजे सगळ्या क्षेत्रात असलेल्या त्यांना तुम्ही मदत करता पण ते प्रसिद्धी पासून पैसा आणि खरी तुम्ही, तुम्ही आता येणारी विधानसभा निवडणूक जातली त्या निवडणुकीचे रेशीन असे तुम्ही लोक तुम्हाला फोर्स करता आम्ही पळतात खूप फावटी तू रव रे पळया हो आम्ही तुमच्या वांगडा असा त्याचे तुमची काय असली भूमिका मुखार जे सरपंच म्हणून जेव्हा हा पद मांद्रे पंचायतीचं सांभाळलं आणि खरंच निस्वार्थपणा हा लोकांची कामं केल्या अजून सांगता मला खरी ऑबस्ट्रक्शन हडला बी मे बी कोणाक एक राज पॉलिटिकल करिअरार बघून कोणांतरी खरी धोका भीत उत्पन्न झाला so, माका, माका जे देवयतात त्या टायमार माझे सुद्धा विचार तेच मनात झाले की हा खरी केपेबल असा की लोकांची कामं करू शकता सो so, थंच्यानच मे धरला विधानसभा हे वेचणूक लढवतो पण तो केला लढयतो ते अजूनपर्यंत ना जे दोन हजार सत्तावीस लढो शकता पण अजून विचार माझ्या मनात असा की विधानसभा वेचणूक ही लढयतला पण बट लागून लागत एक राज एक पक्ष लागता सो तो पक्ष खुंचो पक्ष विधानसभा जो मांद्रे मतदारसंघात चलतो लो, किंवा लोक एक्सेप्ट करतले तो विचार चालू असा लोकां हो बदल जाय आज मांद्रे मतदारसंघात तुम्ही इतिहास काढून पळयात की जो मनीस दहा हजार पंधरा हजार मताधिक्यांनी निवडून येऊ हो शकता त्याच आमदारात फुडल्या पाच वर्षाच्या भितर आठ हजार मतांनी उडोव शकता कित्याक लोकांक एकदा नाराजगी जर जा जाल्यार लोक एक्सेप्ट करिना तूं तू कितले फुडें नाग नाग आपड पांयां कि आपड कित्याक लोक लोक जेन्ना विश्वासान निवडून हाडटा त्यांना लोकांची जर मनासारखी कामां जायना त्यांना लोक माझी एक्सेप्ट करिनात सो so, आज मांद्रे मतदारसंघात तुम्ही सांगतात तसे नऊ विलेजींनी हांवें काम केलां माझे काम चालू म्हाका लोकांचो फिडबॅक जाय लोकांचा सपोर्ट जाय अजून सांगता की हा बरं तयारी नसा की हा ह्या दोन हजार सत्तावीसान वेचणुकेक रावतलो पण लोक जर एक्सेप्ट करता लोक जर सांगता हे म्हाका कळटले जेन्ना लोकांनी खऱ्या मनासून जर सांगले की बाबा तू सार जाल्यार डेफिनेटली आय एम रेडी इन टू थाऊझंड ट्वेंटी सेवन थँक्यू